थंडी सुरू झाली का प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे लाडू बनवायला सुरुवात होते. आज मी तुमच्यासोबत खानदेशमध्ये बनवले जाणारे गहू उडदाचे डिंक लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे लाडू बऱ्याचदा खाताना टाळूला चिकटतात, म्हणून यात मी एक खास पदार्थ टाकलेला आहे. हे लाडू अजिबात चिकटणार नाही आणि मस्त बनून तयार होतील. अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी ह्या रेसिपीमध्ये मी सांगितलेल्या आहेत, तर रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. तर लगेच सुरुवात करते. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर लाडू बनवण्यासाठी इथं मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. लाडू बनवताना सर्व माप हे एका वाटीनेच घ्यायचं आहे. मी वजनी माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते तुम्ही नक्कीच बघा. आता आपल्याला ही डाळ हलकीशी भाजून घ्यायची आहे. लो फ्लेमवर इथं पाच मिनटं परतून झाल्यानंतर इथं ही डाळ व्यवस्थित भाजून झालेली आहे. तर गार झाल्यानंतर हिला लगेच मिक्सर जारमध्ये टाकून घेते आणि एक बारीक पावडर बनवून घेते. इथं डाळीचं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकतात मस्त असं बारीक हे पीठ बनून तयार झालंय. तर याला आता साईडला ठेवते आणि बाकीची तयारीला सुरुवात करते. एका कढईमध्ये एक वाटी इतका बदाम हा हलकासा भाजण्यासाठी टाकून घेतलेला आहे. आज आपण इथं सर्व ड्रायफ्रूट्स हे भाजूनच वापरणार आहोत, म्हणजे लाडू खाताना यांचा एक मस्त क्रंच लागतो त्यासाठी. तर बदाम भाजून झाल्यानंतर एका ताटात काढून घेते. त्यानंतर एक वाटी काजू हा सुद्धा हलकासा भाजून घेते. भाजून झाल्यानंतर याला सुद्धा ताटात काढून घेते. आता अर्धी वाटी इतकी गोडंबी घेतलेली आहे, ती सुद्धा हलकीशी भाजून घेते. भाजून झाल्यानंतर हिला सुद्धा ताटात काढून घेते. त्यानंतर दोन वाटी इतकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते हलकंसं सोनेरी रंगावर आल्यानंतर याला सुद्धा एका ताटामध्ये काढून घेते. एक चमचा इतकं साजूक तूप कढईमध्ये टाकून घेते आहे आणि त्यात एक वाटी इतका खारीकची पावडर टाकून घेते आहे. आता ही खारीकची पावडर अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्कीच बघा. तर इथं आपलं खारीक पावडरसुद्धा भाजून झाल्यानंतर हे सर्व एका ताटात काढून घेते. तर दीडशे ग्रॅम खारीक पावडर, पन्नास ग्रॅम गोडंबी, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम आणि शंभर ग्रॅम इतकं मी खोबऱ्याचा किस आणि दोन चमचे इतकं खसखस घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि दीडशे ग्रॅम इतका डिंक हा तळण्यासाठी टाकून घेते.
डिंक हा छान फुलतो तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघू शकतात काही मिनिटातच डिंक हा छान तळून झालेला आहे. तर याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते. आता उरलेल्याच तुपामध्ये अजून अर्धी वाटी इतकं तूप टाकून घेते आहे आणि यात आता आपण पीठ भाजण्यासाठी घेणार आहोत. तर इथं मी अडीच वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आपण नॉर्मल चपातींचं वापरतो तेच घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ तुपामध्ये छान परतून घेऊया. तर इथं मला ही कढई छोटी पडते, तर मी एका मोठ्या कढईत हे पीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ भाजत असताना आपल्याला उरलेलं तूपसुद्धा वापरून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हे अगदी खमंग भाजलं जाईल त्यासाठी. एकसाथ तूप हे तुम्ही पिठात टाकलं तर यात खूप साऱ्या गाठी तयार होतात आणि त्या गाठी मोडायला खूप त्रास होतो, म्हणून इथं आपण थोडं थोडं तूप टाकत हे पीठ भाजून घेतो आहे. या पिठाला साधारण एक ते सव्वा वाटी इतकं तूप वापरलेलं आहे. तर मी इथं हे सर्व तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ छान दहा ते बारा मिनटं लो फ्लेमवर खमंग होतं तोपर्यंत भाजून घेते. आता हे पीठ छान भाजलं गेलेलं आहे हे कसं ओळखायचं, जेव्हा या पिठाचा थोडासा कलर डार्क होईल आणि यातून तूप हे रिलीज व्हायला सुरुवात होईल, म्हणजे इथं आपलं हे परफेक्ट पीठ भाजलेलं आहे असं समजायचं. तर बघू शकतात इथं हे पीठ हलकं फुलकं झालेलं आहे आणि यातून तूपसुद्धा रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. तर गॅस बंद करते आणि हे पीठ आता एका परातीत काढून घेते. आता त्याच कढईमध्ये साधारण दोन चमचे इतकं मी साजूक तूप टाकून घेते आणि यात अर्धी वाटी इतका बारीक रवा हा भाजण्यासाठी टाकून घेते. ह्या लाडूंसाठी रवा हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की रवा टाकल्यामुळे हे लाडू अजिबात टाळूला चिटकत नाही, त्यासाठी आपण इथं रव्याचा वापर करतोय. रवा हलकासा भाजून झाल्यानंतर यात खसखससुद्धा भाजण्यासाठी टाकून घेतलेली आहे. रवा छान सोनेरी रंगावर आलेला आहे. तर गॅस बंद करते आणि हा रवा परातीत काढून घेते. आता रवा आणि पीठ हे आपण मिक्स करून घेऊया. तर इथं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटीलाही कमी इतकं साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि उडदाच्या डाळीचं पीठ भाजण्यासाठी टाकून घेते. आता हे पीठसुद्धा आपल्याला साधारण पाच ते सात मिनटं लो फ्लेमवर छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळात बघू शकतात पीठचा रंग छान आलेला आहे. इथं परफेक्ट हे पीठ तुपामध्ये व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर गॅस बंद करते आणि परातीत काढून घेते. आता हे पीठसुद्धा बाकीच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेते.
आता हे मिश्रण गरम आहे, त्यातच आपल्याला साधारण दीड वाटी इतकं पिठी साखर टाकून घ्यायची. गोड हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता साखरसुद्धा ह्या पिठांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर यात आता आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले होते ते मिक्सरमधून काढून ह्यात टाकून घ्यायचे आहेत. तर इथं सगळ्यात आधी मी डिंक टाकून घेते आहे. त्यानंतर काजूची पावडर जाडसर वाटून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे बदामाची पावडरसुद्धा जाडसर दळून घेतलेली आहे. गोडंबी, खोबरं आणि खारीकसुद्धा यात टाकून घेते आहे. आता ह्या लाडूंना चव छान येण्यासाठी यात मी एक चमचा इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. तर हाताने हे मिक्स करून घेते आहे. तर बघू शकतात सुरुवातीला तुम्हाला हे पीठ खूप पातळ वाटत होतं, पण हे सर्व साहित्य आल्यानंतर हे पीठ छान कोरडं व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याला अर्धा तास आपण सेट होण्यासाठी साईडला ठेवूया. अर्ध्या तासानंतर बघू शकतात हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मला थोडंसं गोड कमी वाटलंय म्हणून मी यात अजून अर्धी वाटी इतकी पिठी साखर टाकून घेते आणि पुन्हा मिक्स करून घेते. आता ह्या पिठामधल्या व्यवस्थित गाठी मोडण्यासाठी दोघं हातांनी अशा प्रकारे आपल्याला हे पीठ चोळून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात गाठी राहणार नाही आणि लाडू हे छान बनून तयार होतील. तर इथं सर्व गाठी काढून झाल्यानंतर मस्त असे गरगरीत लाडू बनवायला सुरुवात करूया. खानदेशमध्ये अशाच पद्धतीने हे लाडू बनवले जातात आणि हे लाडू साधारण दोन ते अडीच महिने छान टिकतात. तर तुम्ही सुद्धा हे छान असे गोल गरगरीत लाडू नक्कीच बनवू शकतात. तर बघू शकतात अतिशय सुंदर असा हा डिंक लाडू बनवून तयार झालेला आहे. तर बाकीचेही पटकन बनवून घेते. तर तुम्ही हे लाडू लहान मुलांपासून तर मोठ्यांना सगळ्यांना आवडतील असे हे लाडू या थंडीमध्ये नक्कीच बनवून बघा आणि तुमचे लाडू खानदेशी पद्धतीचे कसे झाले आहेत हे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. तर रेसिपी आवडली पटकन लाईक करा आणि सग सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.